नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्वाची बातमी. सांगूनही विरोधी गँगशी संबंध ठेवल्याने एका गुंडानं आपल्या साथीदारासह जाऊन आपल्या वर्गमित्रावर पिस्तूल रोखले. पिस्तुलाच्या मुठीनं डोक्यात मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत नागेश तळगडी यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी पवन करताल, यश टिळेकर, फैजल खान, अभिजित खेत्रे, कुणाल पोळ, योगेश साळुंके आणि अन्य दोघे यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी नागेश आणि पवन करताल हे लहानपणापासून वर्गमित्र असून पवन अधूनमधून खर्चासाठी नागेश यांच्याकडून पैसे घेत असायचा. त्याच्या विरुद्ध गुन्हे दाखल होऊ लागल्यानं नागेश यानं त्याच्याशी बोलणं बंद केलं. नागेश याचे कसबा पेठेत राहणारे जुने मित्र साहिल मयूर आर्यन यांच्याशी बोलत जाऊ नकोस, ते माझ्या विरुद्ध पार्टीचे आहेत, असं पवन यानं नागेशला सांगितलं होतं. त्यावेळी त्यानं पवन याला मी कोणासोबतही फिरेल, तुला काय करायचे असं बोलले होते. त्यावर त्यानं फिर्यादी यांना बघून घेण्याची धमकी दिली होती. बालपणीचा मित्र असल्यानं नागेश यानं त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. फिर्यादी यांचा मित्र चैतन्य वाघ याला 2000 रुपयांची आवश्यकता होती. त्यासाठी फिर्यादी यांनी त्याला घराखाली बोलावलं होतं. 12 डिसेंबर रोजी मध्यरात्री 12:30 वाजता वाघ सदा आनंदनगरच्या इमारतीखाली आल्यावर फिर्यादीही खाली आले. तेव्हा त्यांचा मित्र शाही त्याला काही जण मारत होते. फिर्यादी खाली आल्यावर पवन करताल यानं तुला सांगितलं होतं ना, कसब्यातील पोरांसोबत राहत जाऊ नको, तुला माझं सांगणं कळत नाही का, असं बोलून कमरेला लावलेलं पिस्तूल फिर्यादीच्या डोक्याला लावून तुला आज जिवंत सोडणार नाही असं म्हणून पिस्तुलाचे मुठीनं डोक्यात जोरजोरात मारले. हे पाहून त्याच्या साथीदारानं त्यांच्या डोक्यावर, नाकावर जोरजोरात लागता बुक्क्यांनी मारले. नाकाचं हाड फ्रॅक्चर केलं. त्यांचा आरडाओरडा ऐकून आई, मावशी, मित्र शाहरुख खान हे त्यांना सोडवण्यासाठी आले. त्यावेळी पवन याने हवेत पिस्तूल फिरवून मी इथला भाई आहे, माझ्या नादाला कोणी लागला तर मी कोणाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. शाहरुख यास पिस्तूल दाखवून तू मध्ये आला तर तुला सोडणार नाही अशी धमकी दिली. फिर्यादी हे आईसोबत रिक्षानं समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास जात असताना 15 ऑगस्ट चौक येथे पवन करताल यांना तक्रार द्यायची नाही अशी धमकी दिली. पोलीस उपनिरीक्षक मेघराज जाधव तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.